ज्ञानराधा मल्टीस्टेटचे संचालक सुरेश कुटे यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे कोर्टाने आदेश दिले आहेत, अशी माहिती आज शनिवार दिनांक पंचवीस मे रोजी सकाळी अकरा वाजता उघडकीस आली आहे व माध्यमांना ही माहिती देण्यात आली आहे. ज्ञानराधा मल्टीस्टेट पतसंस्थेच्या ठेवीदारांचे पैसे न देता करोडो रुपयाचा अपहार केल्याप्रकरणी अध्यक्ष सुरेश कुटे यांच्यासह संचालक मंडळावर दोन वेगवेगळ्या प्रकरणात गुन्हे दाखल करण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत. तसेच सहा ते आठ तक्रारीमध्ये गुन्हे दाखल करण्याचे आदेश देखील कोर्टाने दिले आहेत. यावेळी ॲडव्होकेट वीरेंद्र थिगळे आणि ॲडव्होकेट अविनाश गंडले यांनी फिर्यादीच्या वतीने न्यायालयात बाजू मांडली होती. जिल बीड जिल्ह्यातील अनेक मल्टीस्टेट खातेदारांच्या पैशावर डल्ला मारलेला असून त्यापैकीच ज्ञानराधा मल्टीस्टेटने अनेक खातेदारांना चुना लावलेला आहे. परंतु पोलीस प्रशासनाकडे अनेक खातेदारांनी ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या संचालकासह कर्मचाऱ्यांनी संगनमत करून फसवणूक केल्याबाबत रीतसर लेखी तक्रारी दिल्यानंतर देखील पोलीस प्रशासनाने अद्याप गुन्हा दाखल न केल्याने दिलीप कुमार चिंचोलीकर या खातेदाराने बीड येथील जिल्हा सत्र न्यायालयात धाव घेऊन ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या संचालकासह कर्मचाऱ्यावर कलम चारशे वीस, चारशे सहा, चारशे नऊ, एकशे वीस ब भादबीप्रमाणे आणि कलम तीन चार महाराष्ट्र ठेवीदारांच्या वित्तीय संस्थांमधील हितसंबंधाचे संरक्षण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव अन्वये गुन्हा नोंदवण्याबाबत मागणी केली होती. त्या प्रकरणात जिल्हा सत्र न्यायालय बीड यांच्या न्यायालयात ॲडव्होकेट वीरेंद्र वसंतराव थिगळे यांनी युक्तिवाद केल्यानंतर ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या संचालकासह कर्मचाऱ्यावर फौजदारी प्रक्रिया संहिता कलम एकशे छप्पन्न तीन अन्वये गुन्हा दाखल करून तपास करण्याबाबतचा आदेश जिल्हा व सत्र न्यायालय बीड यांनी दिनांक चोवीस रोजी पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन माजलगाव शहर यांना दिला आहे. सदर प्रकरणात ॲडव्होकेट वीरेंद्र वसंतराव थिगळे यांनी युक्तिवाद केला व त्यांना ॲडव्होकेट कालिदास थिगळे, मिलिंद वाघीरकर यांनी मार्गदर्शन केले. तसेच दुसऱ्या प्रकरणात शिवाजीनगर पोलिसांना न्यायालयाने कुटे वर गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. या प्रकरणात ॲडव्होकेट गंडले यांनी बाजू मांडली असून अशी माहिती आज शनिवारी सकाळी अकरा वाजता माध्यमांना त्यांनी ही माहिती दिली आहे.